unhali valavn रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय उपवासाची मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत बटाटा साबुदाण्याची चकली. तर चकल्या पहा तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुललेल्या आहे आणि तळल्यानंतर कुठेही चकल्या आपल्या तुटलेल्या नाही. मस्त अशा ह्या खुसखुशीत चकल्या तयार होतात. तर चकली बनवताना आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे, बटाट्याचं आणि साबुदाण्याचं किती प्रमाण घ्यायचं आहे, तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर चकल्या पहा काय मस्त अशा खुसखुशीत दिसत आहे आणि साबुदाणासुद्धा अगदी मस्त दिसत आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चकल्या बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो साबुदाणा छान असा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणासुद्धा मस्त असा भिजलेला आहे. तर हा साबुदाणा मी रात्रीच भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे तो अगदी मौसूद भिजला गेलेला आहे. तर आता हा जो साबुदाणा आहे हा मोकळा करून घेऊया. आता आपल्या ज्या चकल्या आहे ना ह्या अगदी खुसखुशीत व्हाव्या किंवा चकल्या पाडत असताना त्या अजिबात कुठेही तुटू नये याकरता आपल्याला हा जो साबुदाणा आहे ना अजून एकदा भिजवायचा आहे. परंतु हा सुरुवातीला आपण साध्या पाण्यामध्ये भिजवला होता. आता हा भिजल्यानंतर पुन्हा यामध्ये आपल्याला कडकडीत गरम पाणी ओतायचं आहे, म्हणजे तो अजूनच छान असा फुलला जाईल. बरेच जण चकल्या बनवत असताना हा साबुदाणा वाफवून घेतात, परंतु जे पाणी आहे ना गरम करून यामध्ये जर आपण ओतलं ना तर आपला जो साबुदाणा आहे हा व्यवस्थित भिजलाही जातो आणि आपल्याला वाफवण्याची सुद्धा गरज लागत नाही. साबुदाणा छान व्यवस्थित भिजला की आपल्या चकल्या पाडत असताना अजिबात तो चकलीच्या मध्ये कुठे अडकत नाही आणि तुकडे पडत नाही. तर इथे मी साधारणतः एक तांब्याभर पाणी छान गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे उकळवूनच घेतलेलं आहे. आता हे जे उकळतं पाणी आहे ना, जो आपण साबुदाणा भिजवलेला होता त्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. जेवढा साबुदाणा छान भिजेल तेवढ्या चकल्या खुसखुशीत होतात. त्यामुळे सर्व ज्या चकल्यांचं प्रमाण आहे हे सगळं साबुदाण्यावरती डिपेंड आहे. साबुदाणा जर व्यवस्थित भिजला नाही किंवा कडक राहिला तर चकल्या पाडत असताना नक्कीच आपल्या चकल्या तुटणार आहे. त्यासाठी साबुदाणा व्यवस्थित भिजणं फार गरजेचं आहे. किंवा बरेच जण हा जो साबुदाणा आहे हा नुसताच भिजवून बटाट्यामध्ये मिक्स करतात, त्यामुळे आपल्या ज्या चकल्या आहे अगदी अक्षरशः कडकडीत होतात. त्यामुळे असं करू नका. तर ही जी ट्रिक आहे ना ही वापरून तुम्ही एकदा तरी या चकल्या ट्राय करून पहा, अतिशय खुसखुशीत होतील. अजिबात खाताना सुद्धा ठसकाही लागत नाही किंवा साबुदाणा सुद्धा कडक लागत नाही. तर आता हा जो साबुदाणा आहे हा मी व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. संपूर्ण पाणी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी वर राहिलं पाहिजे एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता हे आपण दोन तासासाठी पुन्हा एकदा भिजत ठेवून देऊया. तोपर्यंत पुढील कृती करून घेऊया. तर इथे मी बरोबर दीड किलो बटाटे घेतलेले आहे. अर्धा किलो साबुदाणा, त्यासाठी दीड किलो बटाटे. अगदी जास्त साबुदाणा वापरू नका, नाहीतर चकल्या व्यवस्थित होत नाही.
बटाटा साबुदाणा चकली बनवत असताना या ठिकाणी बटाट्याचं प्रमाण आपल्याला जास्त वापरायचं आहे आणि साबुदाणा थोडासा कमी घ्यायचा आहे.
तर आता मी बरोबर इथे दीड किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणा वापरलेला आहे. तुम्हाला आता यापेक्षा जास्त चकल्या बनवायच्या असेल तर जे दिलेलं प्रमाण आहे ना हेच तुम्हाला दुप्पट घ्यायचं आहे आणि ह्या चकल्या बनवायच्या आहे, किंवा अर्ध्या प्रमाणात करायचं असेल तर हेच प्रमाण तुम्ही अर्धसुद्धा करू शकता. तर सर्व बटाट्यांचे मी सालं या ठिकाणी काढून घेतलेले आहे. आता हे बटाटे आपल्याला छान किसून घ्यायचे आहे किंवा स्मॅशरने स्मॅश केले तरीही चालेल किंवा किसणीने किसून घेतले तरीही चालेल. फक्त बटाट्यांमध्ये कुठेही गुठळ्या राहू देऊ नका, नाहीतर जेव्हा आपण चकली पाडू ना तेव्हा ती मध्ये मध्ये येऊन आपली जी चकली आहे ही तुटण्याची शक्यता असते. तर सर्व बटाटा मी छान असा किसून घेतलेला आहे. बटाटे इथे माझे किसून झालेले आहे. लगेचच यामध्ये आपला जो भिजवलेला साबुदाणा आहे तो मिक्स करून देऊया. आता जो साबुदाणा आहे भिजल्यानंतर थोडासा चिकटही झालेला आहे आणि फुललासुद्धा आहे. सर्व साबुदाणा ह्या बटाट्यामध्ये व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊया आणि बाकीचे पुढील राहिलेले मसालेसुद्धा टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये फक्त आपल्याला लाल मिरची पावडर वापरायची आहे. त्यापूर्वी चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. तर इथे मी दीड चमचाभर मीठ एवढ्या मिश्रणासाठी वापरणार आहे आणि त्यासोबत इथे मी सुखे लाल मिरचीची जी पावडर आहे ना ती तयार करून घेतलेली आहे. ज्या सुख्या लाल मिरच्या असतात ना त्याच मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहे. थोड्याशा ओबडधोबड थोडेसं जाडसरच पावडर तयार केलेले आहे. तर उपवासाला बनवत असल्यामुळे यामध्ये मी सुख्या लाल मिरच्या वापरलेल्या आहे. तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची वापरायची असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. सर्व जिन्नस छान असे आता पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. हे मिश्रण आता आपलं तयारच झालेलं आहे. सर्व एकदा मिक्स झालं की लगेचच आपण आता चकल्या बनवायला घेणार आहोत. चकली बनवत असताना इथे एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगते. तर हे जे चकलीचं पीठ आहे ना अशा पद्धतीचं चिकट असायला पाहिजे. थोडासा तरी चिकटपणा ह्या चकलीच्या पिठाला असायला पाहिजे, तेव्हाच चकल्या पाडत असताना अजिबात तुटत नाही. जर हे जे पीठ आहे ना कोरडं राहिलं ना तर चकल्या पाडत असताना मध्येच ते तुटतं. त्यासाठीच सुरुवातीला आपण जो साबुदाणा भिजवलेला आहे ना पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये, त्यामुळे साबुदाण्याला चिकटपणा येतो आणि पीठसुद्धा असं चिकटसर तयार होतं. तर आता चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे आणि इथे तुम्हाला चकल्या दिसत असेल. अगदी मस्त अशा चकल्या आपल्या इथं तयार होत आहे, कुठेही मधी पडत नाही. जो साबुदाणा आहे हा व्यवस्थित भिजल्यामुळे तो चकलीच्या मध्ये मध्ये येत नाही आणि आपली चकली तुटत नाही. अगदी व्यवस्थित हा साबुदाणासुद्धा भिजला गेलेला आहे, त्यामुळे चकली पाडत असताना तिचे तुकडे अजिबात पडत नाही. तर या ठिकाणी सर्व ज्या चकल्या आहे मी बनवून घेतलेल्या आहे. आता ह्या चकल्यांना दोन दिवस तरी मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे, कारण हा वाळवणीचा पदार्थ आहे, वर्षभर आपल्याला टिकवायचा आहे, त्यामुळे हा व्यवस्थित वाळणंसुद्धा गरजेचं आहे. कारण यामध्ये जराही मॉइश्चर कुठं राहिलं तर आपला जो पदार्थ आहे हा लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कुठलाही वाळवणीचा पदार्थ असेल त्याला कडकडीत उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचं आणि त्यानंतरच स्टोअर करायचं. आता दोन दिवसानंतर ह्या ज्या चकल्या आहे व्यवस्थित कडकडीत वाळलेल्या आहे, तुम्हाला दिसत असेल रंगही अगदी छान आलेला आहे आणि ह्यामध्ये साबुदाणासुद्धा अगदी मस्तच दिसत आहे. आता ह्या ज्या चकल्या आहे ना ह्या एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद
डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर वर्ष ते दोन वर्ष अजिबात ह्या चकल्या खराब होत नाही. आता काही चकल्या मी तुम्हाला इथे तळून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की चकल्या किती खुसखुशीत आणि मस्त अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहे. अगदी तळल्यावर दुप्पट फुलत आहे, एवढ्या मस्त ह्या चकल्या तयार झालेल्या आहे. आणि चकली तळत असताना अजून एक काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. बरेच जण एक चूक करतं, जेव्हा चकली तळत असतो ना तेव्हा गॅस मोठा ठेवतो आणि मोठ्या गॅसवरती ह्या तळून काढतो, तर त्यावेळेला चकल्या वरतून वरतून तळल्या जात्या आणि आतून त्या कच्च्या राहतात. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस मध्यम किंवा मंद करायचं. त्यावरती ह्या चकल्या अगदी खरपूस तळून घ्यायच्या, अजिबात कुठेच खाताना त्या कडकही लागत नाही, अगदी खुसखुशीतच लागतात. तर तळताना ही काळजी जर घेतली ना तर आपल्या चकल्या अजिबात बिघडतही नाही, खायलासुद्धा कडक लागत नाही. तर आता अजून मी काही चकल्या तळून घेणार आहे. थोड्याफार प्रमाणात मी ह्या चकल्या आता खाण्यासाठी तळणार आहे. अतिशय मस्त ह्या चकल्या इथे आपल्या उपवासाच्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या उन्हाळी वाळवणामध्ये या अशा पद्धतीने चकल्या तुम्ही जरूर ट्राय करून पहा, अतिशय भारी होतात, अजिबात खाताना सुद्धा ठसका लागत नाही, एवढ्या ह्या खुसखुशीत आणि मस्त ह्या चकल्या तयार होतात. चकली बनवत असताना बरेच जण छोट्या मोठ्या चुका करतात आणि त्यामुळे चकल्या बिघडतात, परंतु आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी अगदी बारीक सारीक सर्व ज्या टिप्स आहे ह्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. चकली बनवत असताना चकलीचं पीठ कसं असावं किंवा साबुदाणा कसा भिजवायचं, त्यांचं प्रमाण किती घ्यायचं, ह्या सगळ्या डिटेलमध्ये बारीक सारीक गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्याच वापरून जर तुम्ही ह्या चकल्या बनवल्या ना अजिबात तुमच्या चकल्या बिघडणार नाही, ही शंभर टक्के खात्री आहे. जशा माझ्या खुसखुशीत चकल्या झाल्या ना अगदी तशाच चकल्या तुमच्या देखील होतील. तर हे पहा, तळल्यानंतर चकली अगदी मस्तही तयार झालेली आहे. आता एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की चकली खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. तर मग कशी वाटली आजची ही बटाटा साबुदाणाची उपवासाची चकलीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.